तर कोकण किनारपट्टीला आज संध्याकाळपासून पंचवीस जून रात्री साडेआठ वाजेपर्यंत उंच लाटांचा इशारा देण्यात आलेला आहे. लहान होड्यांना समुद्रामध्ये न जाण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. राज्यामध्ये पुढील चोवीस तासात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह पुणे घाट आणि सातारा घाट परिसरात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे.
येणाऱ्या चार ते पाच दिवसांच्या अंदाजामध्ये असं दिसून येतं आहे की कोकणामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आज आणि उद्या आहे. आणि आजचे जे घाटमाथे आहेत, म्हणजे आज आणि उद्या घाटमाथ्यांनासुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. परंतु तिसऱ्या दिवसानंतर म्हणजे परवानंतर जसं आपण बघाल की पंचवीस तारखेनंतर पावसाची तीव्रता थोडीशी कमी होण्याची शक्यता कोकणामध्ये तर आहेच आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी येणारे चार ते पाच दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच पावसाची शक्यता आहे. त्या त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलक्या ते म मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आणि विदर्भामध्ये वादळी पाऊस म्हणजे विजाच्या कडकडाटांसह पावसाची शक्यता तिथे आहे.